सीना नदीला महापूर आला आणि याचा फटका सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यांना बसला. या महापुरात 4000हून अधिक नागरिकांना NDRF टीमच्या मदतीने रेस्क्यू करण्यात आलं. या काळात 2 गावातील लोकांनी काय केलं हे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी एक आवाहन देखील केलं आहे. बघा काय म्हणाले कुमार आशीर्वाद.
की जे 4002 लोकांना आम्ही बाहेर काढला होता, त्यामध्ये बरेच लोकांना आम्ही जवळपास 1800 2000 लोकांना आम्ही बोटीने काढला. 2000चे जवळपास जे लोक होते ते स्वतः त्यांनी आमची टीम गेली आणि त्यांना पायी पायीने आम्ही पाणीतून बाहेर काढला. मी दोन उदाहरण दिला होता, सीना कोडेगावमध्ये, सॉरी आष्टी कोडेगावमध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये, जिथे 2 लोकांना 3 वेळी तिथे बोट गेली आणि आम्ही 3 वेळी त्यांना जे टीम होती त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही बाहेर या आणि आता पाणीचा स्तर वाढणार आहे, आमच्याकडे मेसेज इरिगेशन विभाग चाललेला आहे, पण ते गेले नाही. आणि शेवटी नंतर आम्हाला 8 तास तिथे NDRF जे जवान होते त्यांना अंधारमध्ये सकाळी 6 वाजता त्यांना ते लोक बाहेर काढू शकले. 12 वाजता, 3 वाजता, 4 वाजता माझी आणि तहसीलदारची फोनवर बोलणं झालं होतं की आता त्यांना बाहेर काढू शकतो किंवा नाही काढू शकतो किंवा नाही. शेवटची ते 6-7 वाजता मी काढू शकलो.